भाजप नेते विजयबाबू चोरडीया यांच्या नेतृत्वात शेकडो महिला पदाधिकाऱ्यांचा भाजप पक्षात पक्षप्रवेश. वणीतील दानशूर व्यक्तिमत्व, युवा उद्योजक तथा भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयबाबू चोरडीया यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवत त्यांच्या कार्यांनी प्रभावित होऊन बेलदारपुरा तसेच गणेश मंदिर परिसरातील जवळपास शंभरच्या वर नारी शक्तीने भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला. तसेच बेलदार समाजाचे शहराध्यक्ष संदीप मुत्यालवार यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला. यावेळी सर्वांचे अभिनंदन करण्यात आले. सर्वांना भाजपा पक्षाचा शेला घालून त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. या पक्षाच्या ध्येय धोरणाचे पालन करण्याची व विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी आपण समोर आलो पाहिजेत अशी अपेक्षा भाजप नेते विजयबाबू चोरडिया यांनी व्यक्त केली. भारतीय जनता पार्टीने देशाला प्रगतीपथावर नेले, भूकमारी नष्ट करून रोजगार, मोठ्या प्रमाणावर उद्योग दिलाय, आरोग्य सुविधा, लाडकी बहीण योजना, पीक विमा, शेतकरी हिताचे चांगले निर्णय, नवनवीन तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी पक्षाच्या संकल्पनेला यश, चांगले रस्ते, वीज, घरकुल योजनेतून गरजवंत जनतेला मोठा फायदा झालाय, अशा अनेक घटकांवर प्राध्यापक दिलीप अलोणे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात म्हटले आहे.
होत असलेल्या प्रवेश कार्यक्रमाला इथं उपस्थित आपले आदरणीय जिल्हाध्यक्ष सन्माननीय तारेंद्रजी बोर्डे साहेब,
सर्वप्रथम श्री गणेश मूर्तीचे भाजप नेते विजयबाबू चोरडीया यांनी हारार्पण पूजन केले. त्यानंतर भाजप नेते विजयबाबू चोरडीया, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, प्राध्यापक दिलीप अलोणे, गणेश जयस्वाल, अशोक सिंह, राहुल मुंजेकर यांच्या उपस्थितीत शेकडो महिलांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर मोने यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमोल यांनी मानले. Wani news express bureau report.
आज इथे या गणेश मंदिरामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने या वार्डातील जवळपास सत्तर महिलांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस व अजितजी पवार तसेच एकनाथजी शिंदे आपले मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये एक विश्वास दाखवलेला आहे. मी या सर्व ज्यांनी प्रवेश घेतला आहे सर्व महिलांचं मी मनापासून स्वागत करतो आहे.
भारतीय जनता पार्टी नेहमी महिलाच्या आत्मसन्मानासाठी तेव्हा महिलाचा सशक्तीकरणाबाबतीत नेहमी अग्रसर राहिलेली आणि कटिबद्ध राहिलेली आहे. आणि वेळोवेळी जे काही महिलांवर कुठलाही विषय झाला त्यासाठी तत्पर राहून, अग्रसर राहून पार्टी नेहमी सतत महिलांसाठी काम करत असते. ज्यांनी आज इथे प्रवेश घेतलेला आहे त्यांना पार्टीमध्ये आम्ही सन्मानाची पूर्ण वागणूक देऊ आणि त्यांच्या जे विजन ते इथे आलेले आहे, या पार्टीमध्ये ते आलेले आहे, ते विजन निश्चितच आपण साकार करू आणि प्रयत्नशील होऊन चांगले कामं करून जनसामान्यासाठी आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल बनण्यासाठी सर्वांनी हातभार लावून काम करू. आपण या, या मोठेखानी इथे प्रवेश केल्यामुळे मी पुनश्च एक वेळा आपल्या सर्वांचं अभिनंदन करून माझ्या शब्दांना विराम देतो. जय श्री गणेश.